ये ये ये. राजहंसला आंघोळीला जायचंय आता पॉन्टमध्ये. ये ये ये. बोलून घे ना. येता का खाली?
नाही, नको, राहू दे, थांबा.
अरे बाई, पकडायला नाही जमलं बैल असेल तर. अमित खाली आहे. ते छोटेवाले येतच नव्हते. बदक आंघोळीला चालले आता डॅमवर. डॅमवर नाही, पॉन्टमध्ये.
ए, इकडे इडी.
इकडनंच जाऊ ना. अरे, यांना जास्त माहिती आहे.
खोल आहे का खाली पाणी?
हो. ए, ते बघ, ए इकडे. ते मोठ्या डॅम मध्ये जातील. चुकलं पाणी.
बाजूला तू, बाजूला.
या या या. पाणी खाली गेलंय ना.
पाणी भरलं नाही का?
पाणी भरतं कुठे ते?
ते पुढे अमित, पुढे.
त्यांना रस्ता नाही माहिती या बावटला. किती दिवस जायचा पहिला. जा इकडे जा. पागल झाले हे लोक खरंच. आता
जातील ते, जातील बरोबर.
ए, ए, ए. का असे करतात हे?
जा अमित तिकडे. सोड.
चला चला, आता आपण जाऊया खाली.
शूटिंग कशी काढतोय.
हा, तो हुशार आहे. हे देखा, हे बघा, <laughs> शूटिंग घेतो. <laughs> ते पिल्लांना आणायचं होतं खरं. आलं का शूटिंग? चालू केलं का?
ए, ए.
तिकडनं जातो कुठनं?
अमित तू
येते का करतो?
की ना ना.
शेटकाचं झाड एवढं मोठं झालंय. शेकट आहे. हे पण एक आहे. पावसाळ्यात त्याच्या फांद्या लावलेल्या, आता फुलं पण आली आहे. ह्याला चांगलं हे झालंय रे. बाकीचे नारळ आहे. मागे काय आहे का बघूया. आळूची पानं. हे कोणतं आहे? आंबा आहे. विड्याचं पान कुठे आहे? विड्याचं पान हे काही लावलंय का? काहीतरी केलंय झाड. एकच राहिलंय. आंबे एवढे झाले. तिकडचं साफ करायला लागेल.
हो.
हे पण काढलं ना?
वांगी पण मस्त आली.
वांगी का नेली तिने खाली?
हम्म.
आलेली खालनं घेऊन गेली ना?
हम्म.
अननस, अननस, अननस. शूज प्लास्टिकचे नाही घातले ना की ते त्रास होतो. मस्त अननस झालेले आहे. इथे आंबे लावलेले कमी का दिसतात आहे?
कुठे कमी आहे?
हे पेटवून लावता येईल ना? नाही.
आंबे.
आणि गेलं कांद्याचं बी सगळं.
आहे नाही का कांदे?
कुठे कांदे?
खाली आहे ना.
लावले?
येत नाही कांदे, येतील ना.
चला आंबे.
अननस ओके आलं.
हा, अननस चांगलं झालं. आता फळ कुठनं येणार आहे आपल्याला माहित नाही. अजून आणली.
अननसाचा सीझन चालू आहे. हे आंबे मस्त झाले आता.
आंबे आता 7-8 महिन्यात मस्त पकडतील.
वांगी केवढी खराब झाली आहे ना?
नाही ना, खराब नाही झाली, चांगली आहे वांगी.
हे काय पिवळी होऊन पडली आहे खाली.
ते पिवळे काढले नाही म्हणून पिवळे झाले ते. आता ते ठेवले बियाणाला त्यांनी.
म्हणजे ह्याचंच लावायचं रोप, पण ही चांगली क्वालिटी नाही आहे ना.
हा. चांगली क्वालिटी आहे.
कोण उभी राखण करते मी ग रावजी. देखो वो पडोसी थंडी से मर रहा है बेचारा. त्यांना पण सोड बाहेर आता, खूप वेळ झाला.
हा, ठीक आहे.
ऐश्वर्या, अमित, बैल नाही ना तिथे, कुत्रे आहे फक्त. हे आहे आपलं गाव. ये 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 ये. तिकडे कुठे चाललंय बाबू? हे यमुनाकडे ये 2 मिनिट. ये ये. घेऊ का मी डोक्यात? इकडचं शेत घे, आपलं निसर्ग घे. दिसतंय नीट?
ठीक आहे. उगाच केवढी जागा घ्यायची.
वैशू, कुठल्या मिलिटरीच्या चपात्या केल्या का तू?
का चांगल्या नाही चपात्या?
<laughs> किती जाड जाड चपात्या केल्या.
य य य धर य य य य य य.
आवडलं ना इकडे? शांत झाले. हो, आली आली.
लहान आहे, किती मस्त दिसत.
पाणी पितात ते बदक. कलर छान आहे त्यांचा एकदम.
हो.
अजून पांढरे भारी त्याच्यात.
पांढरी पण मस्त पिल्ल. तहानले ग, किती वेळ झाला.